नमस्कार, मी आज तुम्हाला माझ्या देवपूजेचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर बघा, मी सगळ्या देवांच्या मोत्यांच्या माळा एकदम व्यवस्थित करून घेतल्या आणि मी रोज धान्याची पूजा करून घेते. गहू, तांदूळ, ज्वारी आणि आपले लक्ष्मी, घरातली लक्ष्मी, पैसे पण. आणि हे अशी अन्नदाता देवी आणि लक्ष्मीची पण पूजा करून घेतली. आणि हे आमचे कुलदैवत आहेत, यांची आमच्यात पूजा होते. नंतर आपल्या गार्डनमधून फुले, हे नागचंपाचे झाड आहे, हे बटन गुलाब आहे, हे पण मी देवासाठी घेतले. आणि हे पिवळी जास्वंद आहे, हे बघा. आणि मी असे डब्यात, हा इथं पण पिवळं गुलाबाचं फुलं आले आहे. मी सर्व फुले देवाला तोडून घेतली आणि ते लाल जास्वंद आहे. अशा प्रकारे मी सर्व फुलं गोळा करून इथे पिवळी फुले आहेत ते घेतलीत आणि नंतर चला म्हटलं देवाला वाहून घ्यावं. इथे महादेवाची पिंड आहे, तिला फुलं ठेवून घेतली, तुळशीला पण ठेवून घेतली, नंतर लक्ष्मीला पण ठेवली, विठ्ठल रुक्माईला पण ठेवली, श्री गणेशाला ठेवून घेतली, दत्ताला ठेवून घेतली. असं सर्व देवांना मी फुले ठेवून घेतली आणि मस्तपैकी देवांना फुलं ठेवलं ना देवपूजा केल्यासारखं वाटतं. त्यामुळे मी रोज देवांना माझ्या एवढी फुलं असतात आणि अशी मी देवपूजा करते. तुम्ही कशी करता नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा देव.